नमस्कार, आज मी गवारीची ना रस्सा भाजी बनवणार आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी आपण ही गवारीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला जितकी सोपी ना तर तितकी चवीला देखील अप्रतिम अशी चवीची बनवून तयार होते. तर पटकन आपण सुरू करूयात आजची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी गवारीची भाजी बनवण्याकरिता अडीचशे ग्रॅम गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. गावरान अशा आपल्या ह्या गवारीच्या शेंगा आहेत. तर ह्या गावरान शेंगा आहे ना तर थोड्याशा छोट्या असतात आणि ना थोड्याशा काटेरीसुद्धा असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या मस्त गावरान अशा शेंगा घ्यायच्या आहेत. तर याच्याने ना आपल्या भाजीची चव पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ह्या शेंगा आहे ना मी कट करून घेणार आहे. हे बघा, अशा निवडून घ्यायच्या आहे आणि ज्या शिरा असतात ना ह्या शेंगांच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथं आपल्या ह्या शेंगा छोट्या असल्यामुळे ना मी फक्त ह्या शेंगांचे दोन भाग करून घेते. जर तुम्ही जर मोठी शेंग वापरत असाल ना तर तीन चार आपल्याला तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. बघा, अगदी मऊसूत आपल्या म्हणजे शेंगा आहेत, म्हणजे कवड्या शेंगा आहेत, शिजायला देखील पटकन अशा आपल्या ह्या शेंगा शिजल्या जातील. आणि हे बघा, अशा प्रकारे मी इथे ना सर्व शेंगा आहे ना मस्त अशा निवडून घेतलेल्या आहेत. आणि निवडून झाल्यावर आपल्याला स्वच्छ पाण्याने ह्या शेंगा ना दोन तीन पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत आणि मगच भाजी करायला घ्यायची आहे. तर एक पळीभर इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि लगेच आपल्याला ज्या आपण शेंगा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतल्या होत्या ना त्या आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर व्यवस्थित अशा ह्या शेंगा दोन ते तीन मिनटासाठी चांगले मस्त आपण तेलामध्ये ना परतवून घेणार. तर असं ह्या शेंगा तेलामध्ये परतवून घेतलेले ना तर शेंगांची चव खूप छान लागते आणि ना ह्या शेंगासुद्धा अर्धवट अशा आपल्या मस्त शिजून जातात, म्हणजे याच्यातले जे जीवनसत्व आहे तर ते निघत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे छान असे अर्धवट शिजून झालेले आहेत. गॅस मी इथं बंद करून घेणार आहे आणि परत त्याच कढईमध्ये मी इथे ना एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि सोबतच अर्धी वाटी ना शेंगदाणे टाकून व्यवस्थित आपल्याला चांगले खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आपले शेंगदाणे ना अर्धवट असे भाजून झालेले आहे ना, लगेचच इथं मी ना दोन मोठे चमचे भर खोबरे किसून घेतलेलं खोबरं इथं टाकून घेतलेलं आहे आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आपल्याला लगेच सोबतच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जो लसूणचा जो कच्चेपणा आहे ना तर चांगला निघून जातो. तर अशा प्रकारे छान असं आपल्याला खोबरं आणि लसूण आणि शेंगदाणे दो तिघं पण वस्तू व्यवस्थित असे ना तेलामध्ये परतवून घ्यायचे, व्यवस्थित असे खमंग भाजून घ्यायचे आहेत.
आणि सगळं साहित्य आहे ना व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. तर मी इथं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्याला मिक्सरला लावायचं आहे. तर इथं मी घेतलेलं आहे एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे कोथिंबीर आणि हिरवी मिरचीने खूप छान आपल्या ह्या भाजीला ना चव येते. त्याच्यामुळं जेव्हा तुम्ही हे वाटण बनवाल ना तर तेव्हा थोडीशी कोथिंबीर आणि एखादी मिरची याच्यामध्ये घाला. तर इथं सर्व व्यवस्थित थंड झाल्यावर याच्यामध्ये मी टाकून घेते आणि पाणी न टाकता आपल्याला याचा अशा पद्धतीने ना बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि सोबतच याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त बारीक कांदा चिरायचा आहे आणि छान दोन ते तीन मिनटासाठी चांगला परतवून घेऊयात कांदा, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघूस तोपर्यंत छान असं मस्त आपल्याला इथं तेलामध्ये हा कांदा आहे ना परतवून घ्यायचा आहे. आणि हे बघा आपला कांदासुद्धा छान असा मस्त परतवून झालेला आहे. लगेचच आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते लगेच याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे छान असं मस्त हे देखील वाटण प परतलं जाईल. तसं तर आपण सर्व साहित्य ना व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. एखाद मिनिटभर चांगलं असं आपण तरीसुद्धा परतवून घेणार. तर अशा पद्धतीने जर वाटण करून तुम्ही भाजी बनवली ना तर खूप छान ही भाजी चवीला तर बनवून तयार होते, पण जे गवारीची भाजी खात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान अशी एक नंबर अशी आपली ही भाजी लागते. आता लगेचच याच्यामध्ये ना आपण आहे ना पावडर मसाले टाकून घेऊयात. तर त्याच्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे पाव चमचा हळद आणि एक चमचाभर लाल चटणी आणि सोबतच याच्यामध्ये एक चमचाभर इथं मी धना पावडर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मसाले टाकून घेतलेले आहेत. छान असं आपले हे मसाले ना परतवून घेऊयात. आणि इथं मी वाटण करत असताना हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली, त्याच्यामुळे चटणी ही मी प्रमाणात वापरते. चटणीचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे तिखट कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथं घेऊ शकतात. तर अशा प्रकारे हे बघा शेंगासुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार, म्हणजे जो आपला जो मसाला आहे ना तर तो या शेंगांना व्यवस्थित असा लागला जाईल आणि चवीला अजून खूप छान मस्त चविष्ट अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. आता व्यवस्थित अर्धा मिनिटेभर आपण हे चांगले परतवून घेतलं की लगेच इथं मी पाणी टाकून घेणार आहे. तर इथं मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर अजून मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टोटल मी इथे ना एक ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या भाजीला एक उकळी आली का याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि गॅस मी इथं थोडंसं कमी करून घेतलेला आहे आणि ही भाजी आपल्याला चांगली मस्त अशी शिजवून घ्यायची आहे.
तर चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकतात आपली ही भाजी मस्त अशी शिजवून झालेली, अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी गवारीची रस्सेदार भाजी ना इथं बनवून तयार झालेली, अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी परफेक्ट आपली ही गवारीची ना रस्सा भाजी बनवून झालेली आहे. तर तर ही भाजी ना तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. खूप छान मस्त अप्रतिम अशी चवीची आपली ही भाजी बनवून तयार होते. तर वरून मी थोडीशी ना कोथिंबीर टाकून घेणार आहे, म्हणजे आपली ही भाजी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तर गॅससुद्धा मी इथं बंद करून घेणार आहे. आणि ना ज्यांना गवारीची भाजी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान मस्त अशी चवीची आपली गवारीची भाजी बनवून तयार होते. तर नक्कीच एकदा छोटंसं वाटण तयार करून अशा प्रकारे चमचमीत आणि झणझणीत अशी ही गवारीची ना भाजी करून बघा, खूप छान अप्रतिम अशी चवीची बनवून तयार होते. चला तर मग कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि भेटूयात अशाच एका नवीन छान अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.